नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. आधी तुम्हाला सर्वांना पहिल्या श्रावणी सोमवारच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार हा विशेष मानला जातो. या दिवशी शिवभक्त उपवास करतात आणि पूजा करतात. असे मानले जाते की श्रावण सोमवार व्रत आणि पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तर आज पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस सोमवारपासूनच श्रावण महिना सुरू झालेला आहे. तर यावर्षी श्रावण सोमवारचा विलक्षण योगायोग म्हणजे श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी घडला आहे. तसेच मंगळवार तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रावण महिना संपेल. तर यावर्षी भगवान शिवाला अत्यंत प्रिय असलेले असे एकूण पाच श्रावण सोमवारचे व्रत केले जाईल. तर आजच्या सोमवारी मी छान अशी श्रावणी सोमवार महादेवांची पूजा केलेली आहे. तुम्हाला याबद्दलचा व्हिडिओ मी आधीच शेअर केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्कीच पाहावा. तर श्रावण सोमवार व्रत उपासना करताना भगवान शिव आणि माता पार्वती यांची मूर्ती किंवा आपल्याला शिवलिंग घ्यायचं आहे. फळे, फुले, मिठाई, दही, पंचरस, गाईचे कच्चे दूध, आंब्याची पाने, दिवा, धूप, कापूर, शुद्ध तूप, पवित्र धागा, मध, गंगाजल, सौभाग्याचे साहित्य, कुंकू, भांग, धतुरा, पंचमेवा आणि दक्षिणा इत्यादी साहित्य घ्यायचं आहे. तर धार्मिक मान्यतेनुसार श्रावण सोमवारचे व्रत फळांवरती पाळले जाते. या उपवासात अन्न सेवन करण्यास मनाई आहे. या दिवशी सकाळी उठून स्नान करून भगवान शंकरांना जलाभिषेक करावा. यानंतर भोलेनाथांना दूध, गंगाजल, मध, तूप, अक्षदा आणि बेलपत्र इत्यादी अर्पण करावे. भगवान शंकरांची पूजा विधीनुसार करावी. यानंतर संध्याकाळी श्रावण सोमवार व्रतकथा वाचा किंवा ऐका, आरती करावी आणि भगवान शिवाच्या ओम नमः शिवाय या बीजमंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर श्रावण महिन्यातील सोमवारच्या दिवशी शिवाच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीला अभिषेक घालणे, पूजा करणे, शिवामुठ वाहणे अशा प्रकारे हे व्रत केले जाते. सोमवार व्यतिरिक्त अन्य व्रते धर्माने सांगितल्याप्रमाणे आणि रूढी परंपरेनुसार सुरू असतात. या पवित्र श्रावण महिन्यातील व्रते भक्तिभावाने केली जातात. श्रावण महिन्यातील दर सोमवारी शंकराच्या देवळात जाऊन त्यांची पूजा आणि निराहार उपवास किंवा नक्तव्रत करण्याची प्रथा आहे. श्रावण सोमवारी उपवास करून शिवाची विधिवत पूजा करण्याचे महत्त्व बऱ्याच ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. तर इथे पहा, शिवाला जे अभिषेक घातलेलं पाणी आहे ते आपल्याला तुळस सोडून इतर झाडांना तुम्ही घालू शकता. ते तीर्थ म्हणून आपण सर्वांनी ग्रहण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील लहान मुलांना, आजारी व्यक्तींना हे तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं आहे. या दिवशी आपल्या घरातील शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंग उपलब्ध नसेल तर शिवाच्या चित्राची किंवा फोटोची पूजा करू शकता.
पाटावरती शिवलिंग किंवा शिवाचे फोटो आपण त्यांची पूजा करायची आहे. ओम नमः शिवाय हा नाममंत्र लिहूनही त्याची आपण पूजा करू शकतो. शिवाची षोडोपचार किंवा पंचोपचार पूजा करू शकता. पूजा करताना शिवाला पांढरे फूल वाहू शकता. त्रिदल बेलपत्र आपल्याला व्हायचं आहे. शिवाला अर्धप्रदक्षिणा घालायची आहे. तर या दिवशी शिवाचा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा आपल्याला नामजप अधिकाधिक करायचा आहे. तर विवाहानंतर पहिली पाच वर्ष श्रावण सोमवारी शिवामूठ व्रत केले जाते. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या चार किंवा पाचही सोमवारी वेगवेगळे प्रकारचे शिवामूठ किंवा धान्य शिवावरती वाहिलं जातं. श्रावणातील प्रत्येक सोमवारी एकभुक्त राहून शिवलिंगाची पूजा करावी आणि क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस आणि सातू पाचवा सोमवार आल्यास त्या दिवशी या धान्याची पाच मुठी देवावरती व्हायच्या आहेत. तर त्यानंतर आपल्याला बेलपत्र व्हायचं आहे. तर बेलपत्र वाहताना ही अशी काळजी घ्यायची आहे की बेलपत्र बाजारातून आणल्यानंतर ते सर्वप्रथम धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुतल्यानंतरच आपल्याला हे बेलपत्र शिवलिंगावरती व्हायचं आहे. तर इथं बेलपत्र वाहताना जी बेलपत्राच्या खाली गाठ असते ती आपल्याला गाठ काढायची आहे आणि त्यानंतरच आपण बेलपत्र वाहणार आहोत. तर खूप छान अशी पंचोपचार पूजा आपल्याला या दिवशी शिवाची करायची आहे. धूप दीप दाखवायचा आहे, आरती करायची आहे, शिवामूठ व्हायची आहे, बेलाचं फळ, धोत्र्याचं फळ ही सर्व शिवाच्या आवडीच्या गोष्टी आपल्याला व्हायच्या आहेत. तर ही पूजा झाल्यानंतर आपण संध्याकाळी उपवास सोडतो. तर न विसरता आपण उपवास सोडायच्या आधी आपण अजून एकदा शिवलिंगाची किंवा शिवपूजा करणार आहोत. दिवा जर विझला असेल तर आपण अखंड दिवा या दिवशी लावायचा आहे. दिवा जर विझला असेल तर दिवा परत एकदा आपण प्रज्वलित करणार आहोत. शिवाला दीप धूप दाखवणार आहोत. गणपती बाप्पांची, माता पार्वतीची आणि भगवान शिवाची आपल्याला आरती करायची आहे. गोडाधोडाचा जो नैवेद्य घरामध्ये बनला असेल तर तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्याच्यानंतरच आपण उपवास सोडणार आहोत. तर या दिवशी उपवास सोडताना तुम्ही न विसरता तुमच्या आहारामध्ये मुळ्याचा समावेश करायचा आहे. मुळ्याचा समावेश करूनच आपण आजच्या दिवशीचा उपवास सोडायचा आहे. त्यानंतर बऱ्याच माझ्या सबस्क्रायबर्स मैत्रिणींचे क्वेश्चन येत होते किंवा कमेंट येत होते की आपण जे पूजा साहित्य वापरलेलं आहे त्याचं दुसऱ्या दिवशी काय करायचं किंवा पूजा कशी उचलायची, शिवामुठीचं काय करायचं, बेलपत्राचं काय करायचं किंवा आपण जी ही धोत्रेचं फळ, बेलाचं फळ वाहिलेलं आहे तर यांचं काय करायचं. तर मी तुम्हाला पूर्णपणे या व्हिडिओमध्ये या सर्व गोष्टींची माहिती करून देणार आहे. तर तुम्हाला याआधीच मी सांगितलं होतं की शिवामूठ कशी व्हायची, त्या पद्धतीने तुम्हाला आज शिवामूठ व्हायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण स्नानादी कार्य आवरल्यानंतर सुचिरभूत व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला अजून एकदा शिवपूजन करायचं आहे. दीप धूप शिवाला दाखवायचं आहे. त्याचबरोबर आरतीही करायची आहे. आता जे आपण अभिषेक घातलेलं पाणी आहे तर ते आपल्याला एका वाटीमध्ये आपण काढून घेतलेलं असेल तर हे झाडांमध्ये तुम्ही टाकू शकता. तुळस सोडून इतर झाडांमध्ये टाकायचं आहे किंवा हे तीर्थ आपण सर्वांनी घरातील ग्रहण करायचं आहे. हे कचऱ्यामध्ये किंवा खरकट्या पाण्यामध्ये अजिबात टाकून देऊ नका. त्याचबरोबर जी फुलं आहेत, बेलपत्र आहे ती वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करायची आहेत किंवा जर वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करणं शक्य झालं नाही तर तुमच्या घरामध्ये जी झाडं असतात त्या कुंड्यांमध्ये किंवा त्या मातीमध्ये आपल्याला हे बेलपत्र फुलं टाकायची आहेत आणि अशा पद्धतीने याचं विसर्जन करायचं आहे. आता जर तुम्ही सोळा सोमवार या व्रताला सुरुवात केली असेल तर माझ्या एक दोन मैत्रिणींचे कमेंट आले होते की इथे जे आपण कलश स्थापना करतो तर त्या नारळही विसर्जित करायचा का? तर सोळा सोमवार व्रत जर तुम्ही करत असाल तर तुम्ही जो नारळ कलशावरती ठेवलेला आहे सोळा सोमवार पूर्ण होईपर्यंत आपल्याला तोच नारळ वापरायचा आहे. त्याच नारळाची पूजा करून त्याचीच कलश स्थापना आपल्याला करायची आहे. आता यानंतर आपण शिवामुठीचं काय करायचं तर प्रत्येक सोमवारी आपण वेगळी वेगळी शिवामुठ शिवलिंगावरती वाहणार आहोत. तर आज आहे पहिला सोमवार, आपण तांदूळ वाहिलेले असतील तर हे एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे आपण पक्ष्यांना घालू शकतो किंवा पाण्यामध्ये विसर्जित करू शकतो. त्याचबरोबर जर जा जास्तीचे आपण शिवामुठीचे धान्य बाजूला काढून ठेवले असेल तर एखाद्या गरजू व्यक्तीलाही तुम्ही हे दान देऊ शकता. त्याचबरोबर हे थोडेसे आपल्याला शिवामुठीतले तांदूळ किंवा कोणतंही धान्य असेल ते आपल्या घरातील धान्यामध्ये थोडंसं मिक्स करायचं आहे, म्हणजे त्याचा प्रसाद स्वरूप आपण तो ग्रहण करू शकू. कोणतीही गोष्ट पायदळी येणार नाही या पद्धतीने आपल्याला या गोष्टींचं विसर्जन करायचं आहे. आपण जर शिवलीला अमृत हा ग्रंथ लावला असेल तर तो व्यवस्थित एखाद्या कपड्यामध्ये गुंडाळून आपल्याला तिथेच म्हणजे देवघरामध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून आपण प्रत्येक सोमवारी तो वाचू शकू. आपण जो विडा ठेवलेला आहे तर त्यातील विड्याची पानं ही खराब होतात, तर तीही आपल्याला बेलपत्राबरोबर वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत. जो नैवेद्य ठेवला असेल तर तो आपण सर्वांनी ग्रहण करायचा आहे. रुद्राभिषेक केला असेल किंवा पाण्याचा अभिषेक केला असेल तर हेही पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही. हे पाणी किंवा रुद्राभिषेकाचं पाणी आपण आपल्या घरातील कुंड्यांना घालू शकतो. धूप दीप लावून आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्यापनाच्या दिवशी शिवलिंगाची पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे. चुकून झालेल्या चुकांबद्दल आपल्याला क्षमा याचना करायची आहे आणि आपण या दिवशी पूजा उचलायची आहे. प्रत्येक साहित्य म्हणजे शिवलिंग हे आपल्याला देवघरामध्ये आहे त्या जाग्यावरती आपल्याला ठेवून द्यायचं आहे. बाकीच्या सर्व साहित्याचं आपण विसर्जन करणार आहोत.
जो आपण कपडा वापरला आहे तो पुढील सोमवारीही आपल्याला जर वापरायचा असेल तर तो कपडा तसाच ठेवायचा किंवा एखाद्याला तुम्ही दानही देऊ शकता. तर यानंतर आपण चौरंग उचलून आहे त्या जाग्यावरती ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपलं श्रावणी सोमवारची पूजा झाल्यानंतर मंगळवारी अशा पद्धतीने आपल्याला पूजा उचलायची आहे. झालेल्या पूजेत काही उणीव राहिली असल्यास किंवा काही चुका झाल्या असल्यास क्षमा मागावी आणि केलेली सेवा गोड मानून घे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. पूजा जेवढी आपण श्रद्धेने करतो किंवा शांत मनाने करतो तेवढीच महत्त्वाची ही उत्तर पूजा असते. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळी आपल्याला छान अशी उत्तर पूजा करायची आहे. पूजेतील फोटो, ग्रंथ आणि शिवलिंग आपल्याला आहे त्या जागेवरती व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. आसन ही आपल्याला व्यवस्थित घडी करून पुढच्या पूजेसाठी आपल्याला व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. तर कशी वाटली आजची पूजा आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमचे काही प्रश्न असतील तरी कमेंट करून मला नक्कीच विचारा. चला तर मग भेटूया असेच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.